छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली ही तलवार आहे. खरं तर ही तलवार हाती घेताना सुद्धा प्रचंड अभिमान वाटतोय. हे जुन्या काळातलं चिलखत पाहायला मिळतंय, जे की शिवकालीन आहे. तर शिवाजी महाराजांच्या कालखंडामधल्या बहुतांश तलवारी या अशाच प्रकारच्या असायच्या. तो असं हातानं उचलताना सुद्धा प्रचंड ताकद लावावी लागते. म्हणजे दांडपट्टा शस्त्र आपल्याला इथे पाहायला मिळते. याला मूठ वगैरे कसे असायचे बघा. जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सध्या मी आहे पुणे जिल्ह्यातल्या Bhor तालुक्यातल्या कारी नावाच्या गावामध्ये. खरं तर हे गाव इतिहासाच्या पानामध्ये फार महत्त्वाचं गाव आहे, कारण स्वराज्याचे शूर सेनानी सेनापती कान्होजी नाईक जेधे देशमुख यांचं हे गाव आहे, जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत स्वराज्याच्या कार्यामध्ये तर सहभागी होतेच, परंतु स्वराज्य स्थापन होण्यापूर्वी शहाजीराजांच्या सोबत त्यांनी या स्वराज्याच्या निर्मितीविषयी असंख्य मोहिमा काढल्या होत्या किंवा स्वराज्याच्या निर्मितीविषयी कित्येक रणनीती आखली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वडीलधाऱ्यांसारखे असणारे कान्होजी नाईक जेधे देशमुख यांचा कारी गावामध्ये असलेला जुना वाडा आपण पाहणार आहोत. खरं तर या वाड्याचं आता नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, कारण त्यांचे वंशज आजही या वाड्यामध्ये राहतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कान्होजी नाईक जेधे देशमुख यांच्या कारी गावातील वाड्यामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली काही चिलखत पाहायला मिळतात, जुन्या तलवारी पाहायला मिळतात आणि जुन्या काळातली काही भांडी सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली जुनी शस्त्र आपल्याला आजही या वाड्यामध्ये पाहायला मिळतात. मी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी फिरलो, परंतु शिवकाळातलं चिलखत मला फार कमी ठिकाणी पाहायला मिळालं. पण कारी गावातल्या जेधे देशमुखांच्या वाड्यामध्ये कान्होजी नाईक जेधे देशमुख यांनी जवळपास 375 वर्षापूर्वी वापरलेलं ते चिलखत आजही आपल्याला या वाड्यामध्ये पाहायला मिळतं. आणि ते पोलादी चिलखत आणि त्याचसोबत जुन्या काळातली शस्त्र, भांडी आणि इतर काय काय गोष्टी आजही या वाड्यामध्ये त्यांच्या वंशजांनी जतन केलेल्या आहेत ना, ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दासाठी आणि स्वराज्यासाठी ज्या काही घराण्यांनी आपले सर्वस्व बहाल केले, त्यात सर्वात आघाडीवर येते ते कारीगावचे जेधे घराणे. सरदार कान्होजी जेधे आणि त्यांचे पुत्र बाजी जेधे या दोन कर्तबगार योद्ध्यांचे स्वराज्यासाठी मोठे योगदान आहे. कान्होजी जेधे हे कारीगावचे देशमुख होते. कारी हे गाव पुणे जिल्ह्यातील Bhor तालुक्यात असून पुण्यापासून 60 किलोमीटर तर Bhor शहरापासून फक्त 15 किलोमीटर अंतरावरती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळातील असंख्य वीरांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले. याच 12 मावळातील हिरडस मावळात कारी हे गाव आहे. निसर्ग सौंदर्यानं नटलेले हे गाव रायरेश्वर किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. गावात प्रवेश करताच दिमाखात उभा असलेला सरदार जेधे घराण्याचा हा वाडा आपल्या नजरेस पडतो. याच गावामध्ये 350 वर्षापूर्वी स्वराज्य स्थापनेच्या अलोट ध्येयासाठी अनेक बैठका पार पडल्या असतील. स्वराज्याचे शूरवीर सेनानी कान्होजी जेधे देशमुख यांच्या घराण्याचा हा वाडा. याच वाड्यात आजही पाहायला मिळतात साक्षात शिवछत्रपतींच्या काळातील असंख्य शस्त्र. सध्या हा वाडा राज्य संरक्षित स्मारक असून महाराष्ट्र शासनाचे पुरातत्व खाते या वाड्याच्या देखभालीकडे लक्ष देते. सध्या या वाड्यामध्ये सेनापती कान्होजी जेधे यांचे वंशज राहतात. सरदार कान्होजी जेधे यांचा जन्म याच गावात झाला, तर बालपण मोसे खोऱ्यात गेले. पुढे काही वर्ष ते शहाजीराजांसोबत दक्षिणेत देखील होते. सुरुवातीच्या काळात ते आदिलशाहीच्या सेवेत होते. आदिलशहाने त्यांना वतन बहाल केले होते. ज्यावेळी अफजल खान स्वराज्यावर चालून आला, त्यावेळी आदिलशहानं कान्होजी जेधे यांना पत्र लिहून अफजल खानाला मदत करण्याचे फरमान काढले. पण कान्होजी जेधे यांनी वतनावर पाणी सोडून शिवाजी महाराजांना आपल्या 5 मुलांसह पाठिंबा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचं कार्य सुरू केल्यावर शहाजीराजांच्या सांगण्यावरून कान्होजी जेधे स्वराज्यात आले. शिवकाळातील उद्ध्वस्त झालेल्या वाड्याचे सध्या नूतनीकरण करण्यात आलेले आहे. वाड्यातील बैठक व्यवस्था मात्र जुन्या काळाला शोभेल अशीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना कान्होजी जेधे, तान्हाजी मालुसरे, मुरारबाजी, यसाजी कंक, बाजीप्रभू यांसारख्या अनेक शूरवीरांनी स्वराज्य स्थापनेसाठी अतोनात प्रयत्न केले.
स्वराज्याचे सेनापती कान्होजी जेधे यांच्या कारी येथील वाड्याचं हे मुख्य प्रवेशद्वार तुम्ही बघताय. सुंदर असं लहानसंच परंतु तितकंच सुंदर प्रवेशद्वार आहे. दोन्ही बाजूला असं सुंदर बांधकाम दिसतंय. खालच्या बाजूचं तुम्ही बघू शकता दगडी बांधकाम आपल्याला दिसतंय आणि त्याच्यावरती सागवानी लाकडाचे खांब उभे केलेले पाहायला मिळतात. आणि आता आपण सध्या ज्या ठिकाणी आहोत ना, हा वाड्यातला मुख्य चौक आहे, जो की आपण प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याचसोबत एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो वाडा आपल्याला आता सध्या कारी गावामध्ये पाहायला मिळतोय ना, तो 350 किंवा 375 वर्षापूर्वी शिवकाळामध्ये जसा होता तसा जसाच्या तसा सध्या अस्तित्वात नाहीये. परंतु या वाड्याचं नूतनीकरण कान्होजी जेधे यांच्या वंशजांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी अशा पाहायला मिळतात की ज्या नव्याने या वाड्यामध्ये तयार केलेल्या पाहायला मिळतात. परंतु एक वैशिष्ट्य त्याचं असं की या वाड्यामधल्या जरी नव्यानं गोष्टी बऱ्याच पाहायला मिळत असल्या ना, तरी त्या जुन्या काळात जशा असतील ना अगदी त्या पद्धतीनं बनवण्याचा प्रयत्न त्यांच्या वंशजांकडून झालेला आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वाड्याचं जरी नूतनीकरण करण्यात आलेलं असलं तरी या वाड्यासाठी वापरलेल्या काही गोष्टी या शिवकाळातल्याच आहेत. आणि त्यापैकीच एक म्हणजे इथे तुम्ही बघू शकता, हे जे दगड तुम्हाला पाहायला मिळतात, अतिशय सुंदर नक्षीदार दगड आहेत, ते सेनापती कान्होजी जेधे यांच्या वंशजांनी जुना जो वाडा होता शिवकालीन त्याच वाड्याचे दगड वापरून पुन्हा एकदा या वाड्याचा जो काही पाया वगैरे आहे तो घालण्याचं काम केलेलं आहे किंवा बांधण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला या वाड्यामध्ये हे जे नक्षीदार दगड दिसत आहेत किंवा त्याच्या खालचे जरी जुने जुने दगड पाहिले ना, तर ते सगळेच्या सगळे दगड जुन्या काळातील शिवकालीन वाड्याचंच अवशेष आहे. आणि त्याचसोबत इथे आपल्याला काही भांडी पाहायला मिळतात. ही भांडी शिवकाळातली नाहीयेत, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये म्हणजे मागच्या अगदी 50-100 वर्षापूर्वी आपले पूर्वज सुद्धा अशाच प्रकारची भांडी वापरायचे. सण असेल, उत्सव असेल, त्या सगळ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारची भांडी पाहायला मिळायची, जे की आज सुद्धा फार थोड्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, पण तीच भांडी आपल्याला आजही या वाड्यामध्ये पाहायला मिळतात. आणि आता आपण या वाड्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली सेनापती कान्होजी जेधे यांनी वापरलेली जी जुनी शस्त्र होती, चिलखत, तलवारी आणि इतर काही शस्त्र, ते आता आपण पाहणार आहोत.
इंग्रजांच्या काळात शस्त्रबंदी झाली, त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी त्यांनी छापे घालून मराठ्यांकडचे शस्त्र जप्त करत होते. आता जे देशमुख आहेत, जे शिवाजी महाराजांबरोबर लढलेले जे घराणे आहेत, तिथंच मोस्टली म्हणजे शस्त्रसाठा असायचा सगळ्यांचा. तर मग त्यावेळेसच्या माणसांनी ते शस्त्र नेऊ नये म्हणून आपल्या मागे एक विहीर होती, त्या विहिरीत बरेचसे शस्त्र टाकले, तरी त्यातून काही शिल्लक राहिलेल्या वस्तू आहेत. त्यातली एक तलवार आहे, ही दसऱ्याला पण सीमोल्लंघन करताना सोनं लुटायला वापरतात. त्यानंतर अजून एक तलवार आहे आणि ते खंडा म्हणून आहे आणि हे आपलं चिलखत आहे, त्या काळातलं चिलखत आहे. बाकी मग एक कडवे हे एक गडवे आपल्या ह्याला तुमच्या शिखर शिंगणापूरला जी कावड जाते त्याचे ते का हे आहेत. आणि बाकी मग जुने पराते आणि भांडी आहेत. ते साधारणतः हे 450-400 वर्षाआसपासचं आहे.
कारी येथील जेधे देशमुखांच्या वाड्यामध्ये सर्व जुन्या काळातील मूर्ती असलेले देवघर देखील पाहायला मिळते. पक्क्या नक्षीदार सागवानी लाकडामध्ये कोरलेल्या या देवघरात शिवाजी महाराजांच्या कालखंडापासूनच्या अनेक लहान मोठ्या आकाराच्या मूर्ती आजही पाहायला मिळतात. कारी येथील जेधे देशमुख यांच्या वाड्यामध्ये असलेले हे काही शिवकालीन शस्त्र आपल्याला इथं दिसत आहे. त्यापैकी ही मराठा तलवार आपल्याला दिसते, जी की तुम्ही बघू शकता. त्याची मूठ वगैरे जर पाहिली ना तर शिवाजी महाराजांच्या कालखंडामधल्या बहुतांश तलवारी या अशाच प्रकारच्या असायच्या, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचसोबत या ठिकाणी आपल्याला हे जुन्या काळातलं चिलखत पाहायला मिळतंय, जे की शिवकालीन आहे. विशेष म्हणजे आज इतक्या वर्षानंतर शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली खरीखुरी चिलखत कशी होती ना, हे जर आपल्याला पाहायचं असेल ना तर तुम्हाला कारीमध्ये येऊन हे चिलखत पाहावं लागेल, जे की जेधे देशमुखांच्या वाड्यामध्ये आज सुद्धा जतन करून ठेवलेलं आहे. पूर्णतः पोलादी चिलखत आहे आणि त्यामुळेच अशी चिलखत घालून पूर्वीच्या काळी लढाया वगैरे केल्या जायच्या, कारण कितीही पोलादी तलवारीनं या चिलखतांवरती वार जर केला ना तरी सुद्धा कोणतीही इजा होणार नाही, अशा प्रकारची या चिलखतांची रचना असायची. अगदी शिवाजी महाराजांनी सुद्धा प्रतापगडाच्या लढाईमध्ये अफजल खानाच्या भेटीसाठी जाताना चिलखत वापरल्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळते. आणि त्याचसोबत तुम्ही या ठिकाणी आणखी काही शस्त्र पाहू शकता. तर या ठिकाणी इथे हा जो एक तोफगोळा आहे ना तो इतका जड आहे ना, तो असा हातानं उचलताना सुद्धा प्रचंड ताकद लावावी लागते. म्हणजे जवळपास मला नाही अंदाजे सांगता येणार, परंतु 30-35 किलोचं वजन एवढीशा तोफगोळ्याचं आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता हा पोलादी तोफगोळा, असे कितीतरी तोफगोळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये स्वराज्यामध्ये अस्तित्वात होते. आणि त्याचसोबत इकडे आणखी काही काही भांडी आहेत, काही शस्त्र वगैरे आहेत जे की आपल्याला पाहायला मिळतात. यातली काही शस्त्र म्हणजे जर आपण पाहिलं, दांडपट्टा आहे, परंतु हे खराखुरा दांडपट्टा नसून त्याची फक्त एक प्रतिकृती आहे जी की आपल्याला या वाड्यामध्ये आजही पाहायला मिळते. आणि आपल्याला अंदाज नक्कीच येऊ शकतो की जुन्या कालखंडामध्ये जे काही मावळे होते ते कशा पद्धतीची शस्त्र वापरायची. तर हे दांडपट्टा शस्त्र आपल्याला इथे पाहायला मिळते. याला मूठ वगैरे कसे असायचे बघा, याच्यामध्ये अशा पद्धतीनं पकडलं जायचं आणि पुन्हा मग लढाया वगैरे केल्या जायच्या. तुम्ही बघू शकता इकडे. तर हे दांडपट्टा जे शस्त्र आहे ते बाजीप्रभू देशपांडेंनी वगैरे पावनखिंडीच्या लढाईमध्ये वापरल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये नक्कीच वाचायला मिळतात. आणि असे बरेच मावळे आहेत की ज्यांनी हे शस्त्र त्या काळी वापरलं होतं. सेनापती कान्होजी जेधे यांच्या वाड्यामध्ये असलेलं हे शिवकालीन चिलखत आपण इथं पाहतोय. पूर्णतः पोलादी असलेलं हे चिलखत गेल्या जवळपास 375 ते 400 वर्षापासून आजही बऱ्यापैकी व्यवस्थित असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बघू शकता, पूर्णतः पोलाद वापरून तयार केलेलं हे चिलखत किती मजबूत असेल याचा अंदाज आपल्याला याची सध्याची परिस्थिती पाहून सुद्धा सहजपणे येऊ शकतो. त्याचसोबत इथे चिलखताच्या शेजारीच आपल्याला इथे एक लोहधातूचा तोफगोळा पाहायला मिळतोय. सोबतच काही भांडी सुद्धा आहेत जे की धातूचीच आहेत. इथं असलेली ही जी तलवार आहे तुम्ही बघू शकता, ही मराठा तलवार आहे, जे की जुन्या काळात बहुतांशी प्रमाणात हीच तलवार मराठी वापरत असत आणि ती आजही आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याची मूठ वगैरे तुम्ही बघू शकता, अजून सुद्धा ही तलवार आपल्याला तितकीच व्यवस्थित पाहायला मिळत आहे. आणि त्याचसोबत इथे आणखी काही भांडी वगैरे आहेत. यातली काही भांडी ही शिवकाळातली नसून आजच्या काळातली आहेत, परंतु फार जुन्या काळातले आहेत हे त्याकडे पाहून आपल्याला लगेच लक्षात येईल. सोबतच काही दांडपट्टे आहेत, पण हे जुन्या काळातले नसून दांडपट्ट्यांची फक्त प्रतिकृती आहे जी की या वाड्यामध्ये ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते.
तर कारी येथील जेधे देशमुखांचा वाडा आपला पाहून झालेला आहे आणि त्यांचेच वंशज इंद्रजित जेधे देशमुख आपल्या सोबत आहेत आणि त्याचसोबत विठ्ठलदादा साळेकर सुद्धा आहेत, जे की आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, आपले मित्र सुद्धा आहेत. आणि आज इंद्रजित दादांच्या सहकार्यानं हा वाडा पुन्हा एकदा पाहण्याचा योग आला. आणि वाड्यामध्ये ज्यावेळी मी 4-5 वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेला जो वाडा होता त्यापेक्षा आता आणखी काही सुधारणा मला पाहायला मिळाली.
होय.
आणि विशेष म्हणजे शस्त्र सुद्धा आता फार व्यवस्थित तुम्ही ठेवलेले आहेत.
अजून आता इथून पुढं एक पुतळा आहे, गार्डन आहे, नंतर आपल्या म्युझियमचं काम आता इथून पुढं सुरू होतीलच लवकरच.
बर, म्हणजे इथंच याच वाड्याच्या परिसरामध्ये.
हा ह्याच परिसरात पर्यटक येणाऱ्या पर्यटकांसाठी मग ध्वनिफीत इतिहास ऐकवण्या स्वरूपात सुद्धा जर प्रेझेंट करण्याचं इथं आता एक योजना चालू आहे, इथून लवकरच त्याची कामं सुरू होतील आता.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधले अशा असंख्य मावळे आहेत की ज्यांचा इतिहास प्रचंड मोठा आहे, पण मागच्या काही वर्षामध्ये तो इतिहास थोडासा कुठेतरी बाजूला जात होता. परंतु आता सोशल मीडिया असेल किंवा इतर काही माध्यम असतील, या सगळ्यांमुळे महाराजांच्या इतिहासातल्या एका एका मावळ्याचा इतिहास आता महाराष्ट्रासमोर येतो आहे. आणि स्वराज्याच्या इतिहासामधले अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत काम करणारे असंख्य मावळे होतेच, परंतु त्यांच्या आधी सुद्धा म्हणजे सेनापती कान्होजी जेधेंसारखे असंख्य शूरवीर आहेत की ज्यांचा इतिहास प्रचंड मोठा आहे आणि तो अशा वास्तूंमुळे, अशा जुन्या काळातल्या शस्त्रांमुळे वगैरे आज सुद्धा जिवंत ठेवण्याचं काम त्यांचे वंशज करत आहेत आणि तोच इतिहास आज महाराष्ट्रासमोर पोहोचतो आहे, हे निश्चितपणानं आनंदाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि महाराष्ट्राच्या इतिहासातला आणि मराठीशाहीच्या इतिहासामधले असेच शूरवीरांची काही ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती इथून पुढचे व्हिडिओ देखील नक्की पहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.